महायुती सरकारचे खातं वाटप जाहीर झालेले आहे. Devendra Fadnavis यांच्याकडे गृह खातं असणार, तर Eknath Shinde हे नगर विकास आणि गृहनिर्माण मंत्री असतील. Ajit Pawar हे अर्थ खातं कायम ठेवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंकडे महसूल खातं असणार. आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक विभाग, गणेश नाईक यांच्याकडे वनमंत्री वनमंत्रालयाची जबाबदारी असणार. उदय सामंत उद्योगमंत्री आणि भाषा, पंकजा मुंडे यांना पर्यावरण खातं देण्यात आलेलं आहे. जयकुमार गोरे यांना ग्रामीण आणि पंचायत राज, तर हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री असतील. चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री, धनंजय मुंडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास आणि दुग्ध विकास मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. महायुती सरकारचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. Devendra Fadnavis गृहमंत्री, Eknath Shinde नगरविकास मंत्री, Ajit Pawar अर्थमंत्री, चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, गिरीश महाजन जलसंधारण मंत्री, गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री, दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री, संजय राठोड मृदा आणि जलसंधारण मंत्री, उदय सामंत उद्योग मंत्री, गणेश नाईक पर्यटन मंत्री, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री, जयकुमार रावल राजशिष्टाचार मंत्री, तर पंकजा मुंडे पर्यावरण पशुसंवर्धन मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, धनंजय मुंडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय, धनंजय दत्तात्रय भरणे युवा आणि क्रीडा मंत्रालय, अदिती तटकरे महिला आणि बाल कल्याण, शंभूराज देसाई पर्यटन मंत्री, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक परिवहन, भरत गोगावले रोजगार हमी, माणिकराव कोकाटे कृषी मंत्रालय, नरहरी झिरवाळ अन्न आणि औषध प्रशासन, मकरंद पाटील मदत आणि पुनर्वसन मंत्रालय, बाबासाहेब पाटील सहकार मंत्रालय, अतुल सावे ओबीसी विकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्रालय, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायती राज मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे असेल. संजय सावकारे वस्त्रोद्योग, नितेश राणे बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्रालयाची जबाबदारी, आकाश फुंडकर कामगार मंत्रालय, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावर असेल.
खातेवाटप आपण पाहूयात. Devendra Fadnavis गृहमंत्री, Eknath Shinde नगरविकास मंत्री, Ajit Pawar अर्थमंत्री, माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय अल्पसंख्याक विकास हे खातं मिळालेलं आहे. आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहेत, ज्यांना कोणती खाती मिळालेली आपण ती पाहतोय. अर्थ आणि नियोजन राज्यमंत्रीपदाची जबाबदारी आशिष जयस्वाल यांच्याकडे असेल. मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा राज्यमंत्रीपदाची जबाबदारी असेल. इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्रीपदाची जबाबदारी ते स्वीकारतील. योगेश कदम यांच्याकडे गृह राज्य शहर या विभागाची जबाबदारी असेल. पंकज भोयर गृहनिर्माण राज्यमंत्री, जे राज्यमंत्री आहेत त्यांना कोणती खाती मिळालेली आहेत तो तपशील आपण पाहतोय. आशिष जयस्वाल, माधुरी मिसाळ, पंकज भोयर, इंद्रनील नाईक, योगेश कदम यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यांना मिळालेली खाती आपल्या स्क्रीनवर आपण त्या संदर्भातला तपशील पाहतात. खातेवाटप जाहीर झालेला आहे, आपण त्या संदर्भातला तपशील स्क्रीनवर पाहतोय. Devendra Fadnavis गृहमंत्री, नगरविकास मंत्री Eknath Shinde, अर्थमंत्री Ajit Pawar, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, गिरीश महाजन जलसंधारण मंत्रालयाची जबाबदारी गिरीश महाजन यांच्याकडे असेल. भाजपकडे आलेली खाती कोणती आपण ते पाहूयात. महसूल, जलसंधारण, उच्च आणि तंत्रशिक्षण, सांस्कृतिक कौशल्य विकास आणि वन. शिवसेनेकडे आलेली महत्त्वाची खाती नगरविकास, गृहनिर्माण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, मृद आणि जलसंवर्धन, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, शालेय शिक्षण, उद्योग आणि मराठी भाषा ही महत्त्वाची खाती शिवसेनेकडे आलेली आहेत. तर राष्ट्रवादीला मिळालेली खाती आपण पाहतोय. अर्थ आणि नियोजन, वैद्यकीय शिक्षण, राज्य उत्पादन शुल्क, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण विभाग. तिन्ही पक्षाला कोणकोणती महत्त्वाची खाती मिळालेली आहेत त्या संदर्भातला तपशील आपण पाहतोय.